महानगरपालिकेच्या आवारात बसविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्याची मागणी नगरसेविका शीलादीप चव्हाण यांनी केली आहे. या मागणीचे पत्र त्यांनी मनपा आयुक्त आणि महापौर यांना नुकतेच दिले. गुरुवारी म्हणजेच 21 डिसेंबर रोजी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचं नियोजन मनपा प्रशासनानं केलंय.
उद्या होणाऱ्या आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्या अनावरण उद्घाटन आहे. तर त्या उद्घाटनाला आज जो माणूस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गावोगावी हिंडून आज आमरण उपोषण करतो, स्वतःची काळजी करत नाही, लेकरांची काळजी करत नाही आणि तो आज जीवाची पर्वा न करता आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी भांडतोय, अशा व्यक्तीच्या हाताने आपल्या शिवाजी महाराजांचे पुतळ्याचं उद्घाटन व्हावा ही माझी इच्छा आहे.
त्यासाठी तुम्ही काय
आणि त्यासाठी मी आज आपल्या महासभेत महापौर यांना पत्र दिलेलं आहे, माननीय आयुक्त यांनाही पत्र दिलेलं आहे. तरी त्यांनी आपले माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या हस्तेच ते उद्घाटन करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
ओके.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.